मी Vijaya Waman. भाजपचा फुस बार महाराष्ट्रात होऊ शकतो. सुरुवातीला लोकसभा निवडणुकीचा जो झंझावात भाजपकडून तयार करण्यात आला होता त्याला आता उतरती कळा लागली आहे की काय असा प्रश्न पडला. अब की बार फिर चारसो पार. भाजपचा आता हा जो नारा आहे तो हळूहळू हवेत विरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रासह देशभरात दोन टप्प्यात झालेलं मतदान पाहता भाजपला हा नारा मागे घ्यावा लागण्याची वेळ आलेली दिसतेय. सुरुवातीला चारशे पारचा नारा द्यायचा, नंतर हळूक्षी कुणीतरी येऊन सांगायचं अहो छे छे, चारशे पार म्हणजे भाजपच्या एकट्याचा विषय नव्हता, एकंदरीत एनडीएच्या जागा चारशे पारचा तो नारा होता. आता तर हळूहळू एनडीएलाही चारशेच्या वर जागा मिळतील की नाही अशी शंका निर्माण होऊ लागली. त्यामुळेच की काय आता मोदी आणि शहा आपल्या भाषणामध्ये कुठेही चारशे पारचा नारा देताना दिसत नाहीये. नेमकं भाजपचे राजकीय डावपेच चुकलेत की अति आत्मविश्वास त्यांना नडलाय याचीच चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. देशात भाजपला चारशे पारचा नारा बुलंद करायचा असेल तर त्यांना महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि कर्नाटक या राज्यांमध्ये यश मिळवणं अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा निकाल हा भाजपच्या दृष्टीने आश्चर्यकारक व निराशाजनक असेल असं मत व्यक्त केलं जात आहे. देशाचा कौल भाजपकडनं असला तरी महाराष्ट्रात मात्र याच्या उलट स्थिती असेल असा अंदाज अनेक राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जातोय. याचं कारण देखील तसंच आहे. महाराष्ट्रात भाजपनं स्वतः काही वेगळं करण्यापेक्षा पक्षांमध्ये फोडाफोडी केली, यामुळे लोकांमध्ये भाजपबाबत निगेटिव्ह वातावरण असल्याचं दिसून येत आहे. शिवाय भाजपला देशात चारशे पारचा आकडा पार करायचा असेल तर त्यांना महाराष्ट्रामध्ये गेल्या वेळेपेक्षा चांगली कामगिरी करावी लागणार आहे. भाजपनं राज्यात शिवसेना व राष्ट्रवादी असे राज्यातील दोन मोठे पक्ष फोडले, परंतु त्याचा लोकसभा निवडणुकीत भाजपला किती फायदा होणार याबाबत शंकाच आहे. भाजपनं राज्यात विरोधक असलेल्या महाविकास आघाडीवरती अनेक राजकीय आघात केले, परंतु एवढं सगळं होऊनही महाविकास आघाडीतील शरद पवार व उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता काही केल्या कमी होत नाहीये. भाजप समोर हीच मोठी अडचण ठरते. मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी भाजपनं राज्यात मनसेचीही मदत घेतली, लहान मोठ्या पक्षांनाही एकत्र केलं, परंतु तरी देखील राज्यात पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकण्याचं भाजपचं स्वप्न पूर्ण होईल असं सध्या तरी दिसत नाही. आता हे झालं राज्याचं. देशाचा विचार केल्यास दोन हजार चौदाला मोदी लाट होती, तेव्हा भाजपनं पंधरा लाखांसारखी जुमलेबाजी करत दोन हजार एकोणवीसला पुलवामा हल्ला, एअर स्ट्राईकच्या नावानं मतं मिळवली, परंतु आता दोन हजार चोवीसला भाजपनं कुठला एक असा ठोस मुद्दा मत मागण्यासाठी शिल्लक राहिला नाही. कधी मोदी राम मंदिराच्या नावाने मतं मागतात तर कधी कलम तीनशे सत्तर वर, आणि आता तर काय कोरोना दिलेली लस. देवेंद्र फडणवीसांसमोर राज्यातील त्यांचे नेते कोरोना काळात मोदींनी जी मोफत लस दिली त्याबाबत माणसं वाचवलीत आम्ही, आता मोदींना मत द्या असं ते प्रचार करतात. एकंदरीत काय तर भाजपला आपल्या प्रचारासाठी अजूनही कुठला ठोस मुद्दा भेटला नाही. आता वळूयात आतापर्यंत झालेल्या मतदानाकडे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एकूण पाचशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे नव्वद जागांवर मतदान झाले. एकोणीस एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यात एकशे दोन जागांवर यामधील सरासरी मतदान पासष्ट पॉईंट पाच टक्के, जे दोन हजार एकोणवीस मधील जागांवर झालेल्या सरासरी मतदानापेक्षा चार पॉईंट चार टक्के कमी आहे. त्याचवेळी सव्वीस एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यात अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदान झालं आणि तेही साठ टक्क्यानं कमी झालेलं आहे. राज्यामध्ये पहिल्या टप्प्यात सतरा राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशातील एकशे दोन जागांवर मतदान झालं. यामध्ये भाजप चाळीस जागांवर, काँग्रेस पंधरा जागांवर आणि इतर खासदार सत्तेचाळीस जागांवर आहेत. पहिल्या टप्प्यात भाजपनं सत्याहत्तर तर काँग्रेसने छप्पन्न उमेदवार उभे केले होते. दोन हजार चोवीस मध्ये एकशे दोन पैकी त्र्याण्णव जागांवर मतदान कमी झालं तर नऊ जागांवर मतदान वाढलं. ज्या दहा जागांवर सर्वाधिक मतदान घटलं त्यापैकी आठ जागांवर भाजपचे खासदार आहेत. दुसऱ्या टप्प्यात बारा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशातील अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदान झालं. त्यापैकी बावन्न जागांवर भाजपचे तर अठरा जागांवर काँग्रेसचे खासदार आहेत. दुसऱ्या टप्प्यात भाजपनं सत्तर जागांवरती तर काँग्रेसनं सदुसष्ट जागांवरती उमेदवार उभे केले. दुसऱ्या टप्प्यात अठ्ठ्याऐंशी पैकी सत्याहत्तर जागांवर मतदान कमी झालं तर दहा जागांवर मतदान वाढलं. ज्या दहा जागांवर मतदानाची टक्केवारी सर्वाधिक घटली आहे त्यामध्ये पाच जागांवर भाजपचे तर चार जागांवरती काँग्रेसचे खासदार आहेत. दोन्ही टप्प्यात एकशे नव्वद जागांवर मतदान झालं. यापैकी शहात्तर जागा अशा आहेत जिथे मतदानात पाच टक्क्यांपेक्षा जास्त घट झाली आहे. यापैकी शहात्तर जागांपैकी भाजपकडे बेचाळीस जागा आहे. याचा अर्थ दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या जागांवर मतदानाची टक्केवारी सर्वाधिक कमी झाली आहे. ज्यावेळी मतदानाची टक्केवारी कमी होते त्यावेळी त्याचा फटका सत्ताधारी पक्षाला बसत असतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच भाजपचे पदाधिकारी मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून लोकांना मतदानासाठी आता घराबाहेर काढताना दिसतात. परंतु एकंदरीत फक्त महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण करणं असू द्यात किंवा दरवेळी प्रचारासाठी राम मंदिर, तीनशे सत्तर किंवा आता कोरोना दिलेली मोफत लस यावरून मतं मागण्यासारखा हा प्रकार असला तर त्यामुळे लोकांची नाराजी. लोकांचं म्हणणं हे सुद्धा आहे, तुम्ही जन्मल्यापासूनच काँग्रेसच्या काळापासून पोलिओ डोस दिला जातो, ती ही लस दिली जाते, पण काँग्रेसने कधी पोलिओ डोसच्या नावावरती मतं मागितली नाही आणि तुम्ही एक कोरोनाची लस दिली त्यावरतीही त्या प्रमाणपत्रावरती मोदींचा फोटो छापला आणि त्यावरती तुम्ही मतं मागताय, छे, असं म्हणत आहेत. आणि त्यामुळेच आता पाहणं हे गरजेचं आहे की अबकी बार चारसो पार खरोखर फुलतंय की फुस बार होतोय. कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.